संस्थेचे सर्व जे कार्यकर्ते आहेत यांच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा अघटित घटना न होता अगदी सुसंघटितपणे हा उत्साह आणि हा गोपाळकाला 2024 आपण सेलिब्रेट करतोय. आणि ह्या वर्षीचं विशेष एक आकर्षण असं आहे की महिलांचा सन्मान या गोविंदा आणि ह्या मंडळातर्फे केला जाणार आहे. मला वाटतं एक तुमच्या हस्ते अशी पैठणी देऊन आपण एक महिला या ठिकाणी काढायची आहे.
आणि सुंदर 7 थरांचा अट्टहास.
एक लकी ड्रॉ दादांच्या हस्ते.
कुठलं पथक? आई गावदेवी गोविंदा नेवाळी. सुंदर असे 7 थरासाठी सज्ज होत आहे. सर्वांनी लक्ष द्या आणि सहकार्य करा. आज आमच्या लाडक्या आमदार साहेबांच्या समोर हे 7 थरांचा सुंदर थरारा इथे नेवाळी मित्रमंडळातर्फे साजरा होत आहे. आणि 1, 2, 3 आणि 4 थरी सुंदररित्या.
बाकीच्या गोविंदा पथकांना जरा विनंती आहे की आपण हात समोर करून आपल्या गोविंदाला संरक्षण द्यायचं आहे.
आणि 6 थरासाठी आणि सुंदर अशी एकता आणि एकीचे बळ इथे दिसत आहे. आणि सुंदर अशी 7 थरांची सलामी आई गावदेवी नेवाळी.
जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या या गोविंदा पथकासाठी. 7 थरांचा हा थरार या ठिकाणी नेवाळी गोविंद.